नमस्कार मंडळी, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत दोन एच पी विद्युत चलित कडबाकुटी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया राबवली जाते. तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे तुम्ही करू शकता याची स्टेप बाय स्टेप आपण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. दोन एच पी विद्युत चलित कबाडकुट्टीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, डॉक्युमेंट्स अपलोड कसे करायचे, कोणती माहिती फिल करायची याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. परंतु मंडळी, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहते. तर मंडळी, चला पाहूयात कशा प्रकारे अर्ज करायचे. परंतु अर्ज करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे कोणताही तुमचा ब्राउझर ओपन होईल आणि त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. परंतु प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळी लिंक इथे जिल्हा परिषदने उपलब्ध केलेली आहे. परंतु जे काही अर्ज भरण्याची प्रक्रिया आहे ती सर्व जिल्हा परिषदसाठी, संपूर्ण जेवढे जिल्हा परिषद असेल त्यांच्यासाठी जी काही प्रक्रिया आहे ऑनलाईन अर्ज करण्याची ती सारखीच असणार आहे. जे काही नवीन नोंदणी करायची असेल तीही अर्ज प्रक्रिया सेमच राहणार आहे. परंतु काही थोड्या जिल्हा परिषद आहेत तर त्यांच्याकडे ऑनलाईन सुविधा नाही, ते सेम माहिती भरू शकतात ऑफलाईन पद्धतीने आणि ऑफलाईन पद्धतीने ते कार्यालयामध्ये जे काही अर्ज आहे तो देऊ शकतात. पण ज्यांच्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहे ते ऑनलाईन सुविधा कशा प्रकारे अर्ज करायचे आणि ऑफलाईन वाल्यांनी सुद्धा ते कशा प्रकारे अर्ज भरायचे ते पाहून घ्या. तर सर्वप्रथम व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर आपण सध्या जिल सातारा जिल्हा परिषदचा पोर्टल ओपन केलाय. मागील व्हिडिओमध्ये ठाणे जिल्हा परिषदचा केला होता. तर अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे लाभार्थी लॉग इन असा पर्याय दिसेल. लाभार्थी लॉग इन पर्याय दिसल्यानंतर तुम्हाला खाली इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड विचारला जाईल. तर ज्यांनी नोंदणी केली असेल त्यांच्यावर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड असेल, ज्यांनी नोंदणी नसेल केली त्यांच्या त्यांना काय करायचे, नवीन लाभार्थी नोंदणी यावर क्लिक करायचे. तर जी लाभार्थी नोंदणी कशी करायची याचा मागील आपण व्हिडिओ बनवलाय, तर ते व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल आणि तसेच आय बटनमध्ये लिंक दिली जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ पाहून नोंदणी करू शकता. तर अशा प्रकारे ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांनी मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस आहे तो अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. त्यानंतर कृषी विभाग आहे, तर कृषी विभागामध्ये तुम्हाला दोन एच पी विद्युत चलित कब कडबाकुटी यंत्र विद्युत मोटारीसह, तर विद्युत मोटारीसह तर याची अंतिम जी काही मुदत आहे ते अंतिम मुदत इथे पंधरा तारीख दोन हजार पंचवीस पंधरा सहा दोन हजार पंचवीस दिले, तर पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला इथे अर्ज करायचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथे दोन एच पी विद्युत चलित कडबाकुटी यंत्रावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट पेज आहे तो ओपन होईल. नेक्स्ट पेज तुम्हाला तुम्ही जी माहिती फिल केलेली ती माहिती फिल केलेली म्हणजे अर्ज प्रक्रिया, नाव नोंदणी प्रक्रिया करताना जी माहिती फिल केली ती माहिती केलेली फिल तुम्हाला इथे दिसेल. ती त्यानंतर तुम्हाला थोडं स्क्रोल करायचंय. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे मेन जी अर्जाची प्रक्रिया आहे ती अर्जाची प्रक्रिया कशा प्रकारे भरायची ती पाहूयात. तर इथे लाभार्थी धारण क्षेत्र, तर लाभार्थी धारण क्षेत्रामध्ये तुमची जे काही एरिया असेल, जमीन असेल, ती जमिनीचे इथे ते क्षेत्र तुम्हाला टाकायचे. एक एकर असेल, अर्धा गुंठा असेल, एक गुंठा असेल तर टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे दहा नंबरला लाभार्थीकडील सिंचन सुविधा, तर तुमच्याजवळ जी सिंचन सुविधा असेल, पाण्याची सुविधा असेल, विहीर, कॅनल, पाझर तलाव, नदी इत्यादी यांपैकी कुठलाही ऑप्शन तुम्ही इथे सिंचन सुविधा निवडामध्ये सिलेक्ट करू शकता, तुमच्या जी सुविधा असेल ती. त्याच्यानंतर अकरा ऑप्शन आहे लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप संच किंवा इंजिन. तर या सिंचन साहित्य निवडामध्ये तुम्ही दोन्हीपैकी एक तुमच्यावर जे असेल ते निवडू शकता. त्याच्यानंतर बारा लाभार्थीकडे असणारी जनावरे संख्या, तुमच्यावर जी जनावरे संख्या असतील, दोन असतील, चार असतील, सहा असतील, आठ असतील, ती संख्या तुम्ही इथे टाकायची, नसेल तर शून्य टाकायची. त्याच्यानंतर तेरा नंबरला आहे लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही, तर इथे नाहीवर आधीच ऑलरेडी क्लिक असतं. जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवरच ठेवायचे. हायवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे असल्यास three phase single phase select करायचे आणि जर थ्री फेज आणि सिंगल फेज नसेल तर नाहीवर क्लिक करायचे आणि नाहीवरच क्लिक क्लिक करून ठेवायचे. त्याच्यानंतर इथे महत्वाचं येते आवश्यक कागदपत्रे. प्रत्येक कागदपत्रांची साईज दोन एम बी पेक्षा जास्त नसावी, म्हणजे जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहात त्यांची साईज आहे ती दोन एम बी पेक्षा कमी असली पाहिजे. त्यानंतर इथे चौदा नंबरचा ऑप्शन आहे शेतीचा आठ उतारा अपलोड करा. आठ उतारा मागील तीन महिन्यातील असावा. जो काही तीन महिन्यातील तुमचा असेल, म्हणजे एक महिन्याचा, दोन महिन्याचा, चार महिन्याचा असेल तर चालणार नाही. एक दोन महिन्याचा, तीन महिन्याचा असेल तो तुम्हाला इथे जो काही आठ उतारा आहे तो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा ऑप्शन आहे पशुवैद्यकीय अधिकारी यांचा पशुधन उपलब्धतेचे प्रमाणपत्र उपलब्ध करा. तुमच्याकडे जे काही जनावरे असतील ते जनावरांचं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला तुमचं जे काही पशुवैद्यकीय दवाखाना असेल त्या दवाखान्यामधून तुम्हाला ते घ्यायचे आणि ते अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे छोटं छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तुमचे कुटुंब छोटे तर त्यासाठी तुम्हाला इथे लाल अक्षरामध्ये छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा. तर डाउनलोड करून त्याची प्रिंट काढायची. कुठल्याही सायबरमध्ये जाऊन तुम्ही प्रिंट काढायची. प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला ती माहिती भरायची आहे. माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला इथे ते अपलोड करायचे, स्कॅन करून अपलोड करायचे. त्याच्यानंतर सातबारा उतारा अपलोड करा. तर सातबारा उतारा अपलोड, जो काही तुमचा सातबारा उतारा असणार आहे, जमिनीचा सातबारा उतारा असणार आहे, तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर लाईट बिल अपलोड करा. जे काही तुमचे लाईट बिल असणार आहे, तुमचे वीज कनेक्शन असेल तर ते लाईट बिल तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे टिकवर क्लिक करायचे. टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे काही नाव असेल आणि तुमचं जे काही राहतं त्या ठिकाणी जे काही तुमची माहिती असणार आहे ती माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. आणि ती माहिती जे काही तुमचं जो काही ॲफिडेव्हिट असणार आहे तो ॲफिडेव्हिट तुम्ही इथे क्लिक केला, ते तुम्ही इथे सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अर्ज पाठवा, अर्ज पाठवावर क्लिक करायचे. तर अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती पॉपअप येईल अर्ज जतन. तर तुमचा अर्ज जतन केलेला आहे असा मेसेज येईल आणि मेसेज आल्यानंतर तुम्हाला इथे प्रिंट व्ह्यूवर क्लिक करायचे. प्रिंट व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही रिसिप्ट आहे, तुमचा जो काही फॉर्म भरला आहे ती संपूर्ण डिटेल्स आणि रिसिप्ट येईल आणि ती तुम्हाला डाउनलोड करायचे आणि ती सेव्ह करून ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाचा स्टेटस पाहावा लागेल की तुम्ही अर्ज भरलाय तो अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय. तर त्यासाठी तुम्हाला इथे डाव्या साईडला अर्जाचा स्टेटस पहा यावर क्लिक करायचे. अर्जाचा स्टेटस पहा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही तुम्ही माहिती भरलेली आहे, अर्ज भरलेला आहे तो अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय, काय अजून इतर काही झालेलं आहे ती माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. तर मंडळी अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे ते तुम्ही अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे करू शकता, कडबाकुटी यंत्रासाठी ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉप कॉम्प्युटरवरून कशा प्रकारे अर्ज करू शकता याची संपूर्ण प्रक्रिया तुम्ही तुम्ही पाहिली असेल. तर अशाच प्रकारचे जे काही ऑनलाईन अर्ज करण्याच्या प्रक्रिया आहेत ते आपल्या चॅनलवरती आपण घेऊन असतो. लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल, शासकीय योजना असतील किंवा जिल्हा परिषदच्या योजना असतील, अशा प्रकारचे खूप सारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर अशा प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.